AKOLA शहरामध्ये गणपती विसर्जन मोठ्या थाटामाटामध्ये करण्यात येणार आहे. त्यासाठी AKOLA शहरातल्या मोरणा नदीवर मनपाकडून गणेश घाट बनवण्यात आला आहे. तर या घाटावर कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहे. तर या गणेश घाटावर विसर्जित झालेल्या मूर्त्यांची व्यवस्थितपणे पूजा अर्चना करून नदीमध्ये विसर्जित करावी, त्यांची विटंबना होणार नाही याची काळजी घ्यावी, असे निवेदन शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. जर या ठिकाणी मूर्त्यांची विटंबना जर झाली तर उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष आपल्याच स्टाईलने उत्तर देणार, असा इशारा या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने AKOLA पश्चिम विधानसभा प्रमुख प्राध्यापक प्रकाश डवले यांनी दिला आहे.
मी प्रकाश डवले, AKOLA पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये गणेश घाटाची आज पाहणी केली. पाहणीनंतर असं लक्षात आलं की प्रशासनाने या ठिकाणी अत्यंत उत्तम व्यवस्था केलेली आहे. परंतु या व्यवस्था करण्याच्या नंतर आमची एक विनंती करत आहे आम्ही की गणेश मूर्तीचं विसर्जन झाल्यानंतर भाविक घरोघरी निघून जातात. ह्या मूर्त्या कुंडातून काढून नंतर बाजूला ठेवल्या जातात आणि नंतर जेव्हा विसर्जन प्रशासनाकडून केलं जाते तर मूर्तीचं विसर्जन शास्त्रोक्त पद्धतीने व्हावं, आरती होऊन त्या मूर्त्या जिथे चांगलं पाणी आहे तिथं विसर्जित कराव्या. कारण हिंदू धर्म हा मूर्तिपूजक आहे आणि मूर्तीची अवहेलना जर झाली तर आम्ही विसरू शकत नाही, आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून आम्ही आज प्रशासनाला इशारा देत आहे की आपण मूर्तीची अवहेलना न करता विसर्जनानंतर मूर्ती व्यवस्थित चांगल्या जिथं जास्त पाणी आहे गांधीग्राम किंवा नदीच्या ठिकाणी तिथं विसर्जित करावा आणि मूर्तीची अवहेलना जी काही ठिकाणी मागच्या वर्षी झाली होती ती टाळावी आणि तसे निर्देश मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी आणि आयुक्तांनी द्यावे अशी विनंती करत आहे. नाहीतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्या पद्धतीने याला उत्तर देईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.